इकडे ना पंडित काका पण आलेत. काका नमस्कार. इकडे पण सर्व सामग्री आहे. हे होमसाठी आहे ना काका?
हा, होमसाठी. शामर्दिने नमः स्वाहा. नमस्ते शुभहस्ते च निशुंभासुरदातिने नमस्ते जागृते देवी जपे सिद्धि कुरु मे नमः स्वाहा. अहंकार ओम श्री सद्योजाताय नमः.
आई प्रसादाची सुरुवात करते.
ओम वामदेवाय नमः.
आज पूजेचा प्रसाद लागणार आहे ना आपल्याला.
ओम
मनुका इकडे घालून घेतोय. आपली जेवणाची सुद्धा तयारी एक बाजूला चालू आहे. इकडे आई लसणी सोलते आणि तिकडे ताई बटाटे आणि कांदा कापायला घेतले आहे. टोप भरून राईस आहे. त्याच्यानंतरला ही डाळ आहे, फक्त एक एवढी भारी झालेली आहे. आणि ही इकडे चवळ्यांची भाजी आहे, बघता एवढी मस्त झालेली आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपल्याकडे म्हणजे काकीकडे घराची वास्तुशांतीची पूजा आहे आणि तिकडेच आता आपण चाललेलो आहोत. आणि पूजेचे सर्व प्रसाद झाला, त्याच्यानंतरला जेवण सुद्धा आज आपल्याला बनवायचं आहे, तर सर्व तयारी करायची आहे. तर इकडे आई पण आता रेडी झालेली आहे आणि आता काकीकडे चाललोय आणि नैवेद्य सुद्धा बनवायचं आहे. आणि या नैवेद्यासाठी काय काय बनवायचं आहे?
नैवेद्याला आपल्याला पुरणपोळी बनवायला लागेल आणि प्रसादी प्रसाद बनवायचे आहे.
हा हम्म
परत आपलं जेवण पण आपल्याला घरीच बनवायचं आहे, डाळ भात भाजी सर्व.
हा हा जेवणाची सुद्धा तयारी करायची आहे. तर मंडळी आता मी काकीकडे आलेलो आहे आणि इकडे ना पंडित काका पण आलेत. काका नमस्कार. तर आज आपल्याला हे सर्व पूजेचे सर्व करणार आहेत गोष्टी. आणि इकडे मांडणी काकांनी सकाळ सकाळ चालूच केलेली, व्यवस्थित बघते मांडणी करून झालेली आहे. इकडे एकदम छान प्रकारे मांडणी केलेली आहे. इकडे हे बघा साईडला पण हे अशी छान रांगोळी काढली आणि आता ऑलमोस्ट ही पूर्ण मांडणी करून झालेली आहे. इकडे काकी आणि पप्पा बसणार आहेत. आणि हे बघा इकडे पण सर्व सामग्री आहे. हे होमसाठी आहे ना काका?
हा, होमसाठी.
होमसाठी सर्व इकडे सामग्री.
नमंच धारयामि. ओम स्वस्ति न इंद्र व्रतशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः. तर पाणी घ्यायचं.
तर मंडळी आता काकी आणि पप्पा बसलेले आहेत पूजेला आणि आता सुरुवात झालेली आहे पूजेची.
हा. हर हर ओम आत्मतत्त्वं शोधयामि स्वाहा. ओम विद्यातत्त्वं शोधयामि स्वाहा. ओम शिवतत्त्वं शोधयामि स्वाहा. चौथी पळी हातावरनं खाली सोडायची. ओम सर्वतत्त्वं शोधयामि स्वाहा. हर हर ओम. तुम्ही हात पुढे करा. हर हर ओम प्यायचं. ओम ऋग्वेदाय नमः स्वाहा. दीपं दर्शयामि नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यान्ते पाण्यं समर्पयामि. हातावर घ्यायचं थोडंसं. हा, पाणी असं शिंपडायचं असं. हम्म.
सोमं शमो मूर्खभूषणम ओम सोमाय नमः. आदिदेवता उमाय नमः. प्रत्यादेवताभ्यो नमः.
तर मंडळी इकडे ना आई प्रसादाची सुरुवात करते.
हर हर ओम श्री सद्योजाताय नमः. ओम वामदेवाय नमः.
आज पूजेचा प्रसाद लागणार आहे ना आपल्याला.
ओम अघोरा ओम
हो, प्रसाद बनवते.
हा,
तर मी इथे ना घी ना गरम करायला ठेवले आहे आणि आता हा रवा पण भाजून घेतलाय आणि तो ह्याच्यात घालून घेते.
व्यापार भव सर्वारिष्ट ओमस्तु चिंतित मनोरथ सिद्धिरस्तु अखंडित लक्ष्मी प्राप्तरस्तु पुत्र पौत्रादि वृद्धिरस्तु वृद्धिरस्तु नामदेव नमस्कारं करोमि.
ते आपल्याला प्रसादीमध्ये केळी सुद्धा लागणार आहे.
एक सुपारी ठेवलेत ना त्या त्या दोरा म्हणजे त्या ग्रहांच्या सुपारी आपण सुपारीवर पूजन.
तर दोन केळी घेतलेली आहेत आणि इकडे बदाम सुद्धा लागणार आहेत आपल्याला. तर मी बदाम कटिंग करून घेते.
आता ग्रह काय खाली आणायचे
सर्व गोष्टी मिक्स करून झालेल्या आहेत आणि आता आपण इकडे कापलेले केळं घालून घेतोय आणि इकडे बदाम आहेत. ही मनुका इकडे घालून घेतोय.
करा. हर ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये ओम धरणी गर्भ संभूत मितु कांती समप्रभम कुमार शक्ती हंतज मंगल प्रणय ओम अंगकाराय नमः. ओम मंगलाय नमः. ओम आदिदेवता स्कंदाय नमः. प्रत्यादेवता पृथ्वी नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. तो मंगळ आहे. हा आमुक्त फलप्राप्त
तर मंडळी इकडे आता होमची तयारी सुरू करतायत.
फलप्राप्त
पूजा एकदम छान प्रकारे पार पडली.
मनोप्सित सकल सिद्ध्यर्थम तथाच सकल पीडा बाधा परिहार प्रित्यर्थे करिष्ये.
सकल सिद्धार्थ तथाच सकल पीडा बाधा परिहार पीठ करीते.
सोडा इथं पाणी माम करिष्ये शिवसंकल्पमस्तु. थोडस पाणी त्या सुपारीवर घाला. हर ओम श्री महागणपती देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. सकल पूजार्थे हळद कुंकू सोडा देजा. हरिद्राम स्वर्ण भास्वर सौभाग्यदायिनी सर्वलंकार मुख्य ही देवी तोम प्रतीकरहितम. इथं हळद लावून घ्या. अग्नीला इथं हळद लावा. हरिद्राम स्वर्ण भास्वर सौभाग्यदायिनी सर्वलंकार. ठेवा तसंच ठेवा तसंच अगरबत्ती.
तसंच
ह्या दोन बोटांना पाणी शिंपडा. हळद कुंकू आज सोडा. श्री अग्नि देवताभ्यो नमः.
हळद कुंकू जवळ घ्या.
आवाहयामि स्थापयामि. करा मिक्स सगळं सगळं मिक्स करायचं पूर्ण.
सगळा मिक्स पूर्ण.
हवा अमर्दिने नमः स्वाहा. नमस्ते शुभहस्ते च निशुंभासुरदातिने नमस्ते जागृते देवी जपे सिद्धि कुरु मे नमः स्वाहा.
पूजा संपन्न झालेली आहे आणि नैवेद्य सुद्धा वाढलेला आहे.
अहंकार
नैवेद्यामध्ये आपण पुरणपोळी बनवलेली आणि इकडे प्रसाद बनवलेली, ती नैवेद्य देऊन झालेली आहे. आणि आता आपण सर्व पाया पडायला चाललोय. पप्पा आहे तिकडे, आई आहे, ताई आले आहे, दादा, आकू. चला आता पाया पडून घेतोय.
घंटी पण वाजवा.
तर मंडळी इकडे ना आपली जेवणाची सुद्धा तयारी एक बाजूला चालू आहे. इकडे आई लसणी सोलते आणि तिकडे ताई बटाटे आणि कांदा कापायला घेतले. बटाटे कापून झाले. ताई किती बटाटे घेतलीस?
अर्धा किलो बटाटी आहेत, चवळे आहेत ना दोन किलो, मग बटाटी बस झाली अर्धा किलो.
आणि इकडे कांदे. हा, बटाटे तेवढ्या आपण चवल्यानुसार बटाटे घेतलीत. आणि कांदे पण आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. इकडे बघताय ह्या चवल्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. दीड किलो चवले घेतले, ते भिजवून घेतली, भिजवून वगैरे सर्व आपण घेतलेले आहेत.
हो, अजून कांदे आहेत कापायचे.
आणि इकडे वांगे आहेत, वांगे तीन आहेत, इकडे सुद्धा आपल्याला लागणार आहेत.
ही पण कांदे मोठी मोठी दे ना.
इकडे डाळीला फोडणी देऊन झालेली आहे आणि बघताय एवढा मोठ्या टोपामध्ये आपण डाळ बनवले आणि छान आता शिजायला पण ठेवतो याला. बघा एकदम मस्त झाले. तिकडे पूजा असली ना की आजूबाजूला पण म्हणजे असं जेवण खूप जास्त आम्ही बनवतो ना काकी.
हो, जास्त बनवतो.
हा
आजूबाजूला सांगायला पाहिजे ना जेवायला या म्हणून.
हा जेवणासाठी. हम्म. तर ह्या बघताय एवढ्या सर्व क्वांटिटीमध्ये आपण जेवण, ह्याच्यात भाजी घालायची आहे ना काकी?
त्याच्यात भाजी घालायची.
ह्याच्यामध्ये भाजी घालायची आहे. आणि बटाटे वगैरे सर्व कट करून झाले, धुवून वगैरे घेतलेत आपण. इकडे वांगा सुद्धा कटिंग करून झालेला आहे. आणि त्याच्यानंतरला इकडे हा वाटप मसाला आहे ना काकी, कांदा खोबऱ्याचा आहे ना भाजलेल्या, कांदा खोबऱ्याचा भाजलेला वाटप करून घेतलेला आहे.
मसाला आहे, मसाला कांदा खोबऱ्याचा भाजलेला
आणि इकडे सर्व आपण टोमॅटो वगैरे कांदा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा फोडणी द्यायची आहे.
फोडणीसाठी.
इथे आता आपण भाजी बनवायला सुरुवात करतो. इकडे कांदा आणि टोमॅटो आपण घालून घेतलाय. ह्याच्यामध्ये आपण वाटप केलेला मसाला सुद्धा घालून घेतलाय आणि आता हळद घालतोय. पण चवळ्या त्याच्यानंतरला वांगा आणि बटाटा सर्व मिक्स करूनच घेतलाय, ते घालून घेतोय आतमध्ये. तर या जवळपास किती आपण भाजी बनवली आहे?
आता या सर्व आपला मिक्स करून ना अडीच किलो होईल.
अडीच किलो होईल ना, म्हणजे जवळपास लग्नाला कशी आपण भाजी बनवतो गावाला त्यासारखे.
हा हो, म्हणजे साखरपुड्याची असते तेवढी झाली भाजी.
हा, गावाला अशाच प्रकारे जवळपास भाजी बनवतात मोठमोठ्या टोपामधून.
हो
आणि छान म्हणजे आता सर्व जेवायला पण येणार आहेत ना आजूबाजूची माणसं.
हो, आपली शेजारी.
हा, परत आपल्या पण फॅमिलीतली बरीच माणसं आहेत. तर एवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला आज बनवायचं होतं.
हात जोड.
असं काय बापाला हात शाब्बास.
हा, पाय पडायला आले ना तू? तांदूळ घे, बाप्पाच्या इथे ठेवा, ठेव बाप्पाच्या इथे. पाय पड. हा शाबास. हो, काय केलं असा, काय लावला? असा लावायचं असतं, असा वरती लावायचा. हा प्रसाद.
प्रसाद आवडते तुला? हा आवडते ना? तर मंडळी इकडे सर्व गोष्टी आपल्या रेडी करून झालेल्या आहेत. आणि बघता इकडे हा पहिला तर आपण राईस बनवलेला आहे, टोप भरून राईस आहे. त्याच्यानंतरला ही डाळ आहे, बघताय केवढी भारी झालेली आहे. भातावरती डाळ लागणार आहे आपल्याला. आणि ही इकडे चवळ्यांची भाजी आहे, बघताय एवढी मस्त झालेली आहे. तर आज आपला पूजेचा बघताय, पूजेला कसं नॉर्मलच जेवण असतो आणि एकदम छान लागतो. आणि हा इकडे बघताय हा आपला घरगुती लोणचा सुद्धा आहे, एकदम आपण होममेड बनवलेला आहे, छान लागतो आपण. चला आता जेवायला बसलोय. बघता इकडे लोणचं आहे, त्याच्यानंतर ही आपण चवळीची भाजी बनवली ती आहे, इकडे पापड आहे, त्याच्यानंतरला पुरणपोळी आणि हा इकडे राईस आहे, राईसवरती डाळ वगैरे घालून घेतले. तर हा मस्तपैकी आपल्या आज पूजेचं जेवण आहे. तर मंडळी आता आपलं जेवण खावण झालेलं आहे आणि आज होती, अ, काकीच्या घरी घराची वास्तुशांतीची पूजा. नाही व्यवस्थित झाली ना एकदम?
हो, सर्व मस्त व्यवस्थित सर्व पार पडली.
हा, आणि जेवण वगैरे एकदम छान झालं होतं. अ, तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.